नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. सकाळ बिकाळ झाली काय? न्हारी बिरी केली का नाही? मस्त ना? असा तुम्हाला मी कधी कधी व्हिडिओमध्ये हसतो ना, तुम्हाला राग बीग ये नाही ना? नाही तर तुम्ही सांगसाल, ए भरत गवळी हे काही पण आपल्याला सांगत. नाही तर आताचे पोशेले लगेच काय सांगला काय, जाय मर तिकडं, लगेच त्यांना राग येतो. तर काय सांगायचा? पण मी काय सांगतो, राग करून आपल्याला कुठं जायचं आहे, बरोबर का नाही ना? अतिराग आणि भीक माग अशी गोठ होते. तुम्हाला सांगतो, आताचे पोशेले जरा काही सांगला ना का लगेच राग येतो. ए लगेच मग रगीवर येते आणि लगेच लगेच अशी कुटायची तयारी करते. हम्म, काही सांगशी तर चांगला उचून आफळण अशी लगेच सांगत आहे. तर काय सांगायचा, मी तर नाही बाबा, कोणी काही सांगा राग नाही करायचा. कसं आहे ना, आपले जेवढा राग करू ना तेवढा आपले घरी कटकटी तयार होत्यात. जठं तठं मग चांगला काम नाही ना होणार. राग नाही करायचा. राग अजून केला आणि काही कटकटी झाल्या ना का अजून ते तर अजून कटकटी वाढत जातात, पण चांगला नाही हवा. त्याच्यामुळं सांगतो ना, एकदम मस्त प्रेमाने राहायचा, एकदम फ्री राहायचा. मग आताची पोशीला तर खरी सांगतो बिलकुल सहन नाही हो. आता घरची ना तुम्हाला सांगतो, घरची आईवडिलांना पोशीला सांगतील ना, ए असा नको असं, हे नको असं, याची मागे नको लागायचं, त्याची नको मागे लागायचं, चांगली शिका, शाळा शिका. अ मग त्यांना बहु रागाला काय मग लगेच सांगत आहे, हम्म, मला काही सांगजा नको हो, नाही तर भू कमी जास्त झाला तर मग तुम्हावरच येईल. अशी काय सांगायचं आता. खात्या पेत्या तुम्ही तुमच्या जीवालं आणि उगा टेन्शन तुमच्या आस बासलं, कसेल ह्या उगाचच कटकटी, बरोबर का नाही? तर तुम्हाला सांगतो, अं, असं आहे जिकडं तिकडं फार चाललं आहे. त्याच्यामुळं <clears throat> असा मस्त राहायचा, एकदम आनंदात राहायचा, एकदम खुशीत राहायचा. आता काय आहे, देवाने दोन दिवस जगाय दिले तर दोन दिवस मस्त सुखांत काढायचं. याच्याशी चांगला राहाय, त्याच्याशी चांगला राहायचा. याला काय तिला जेलं जेलं असा जो अडीअडचणीत राहते त्याला मदत करायची. आणि कसं आहे, <clears throat> एक दोघांत असं ते वादावाद तर होतच जिकडं तिकडं, तुम्हाला माहीतच आहेत. अ, तुझा मला नाही पट, माझा तुला नाही पट, असा ज होतच. पण ते आता काय सांगायचा, काही म्हणजे असा समजून समजून घ्यायचा ना. पण आपल्या आताची पिढी जी आहे ना ती समजून समजून नाही ना घे, लगेच लगेच ना लगेच अशी कुठाही उठते, भांडाय उठते. तुम्हाला सांगतो, अं, आताची नवीन पिढी तर तुम्हाला सांगतो फार बेकार आहे बाबा. त्यांना तर काही सांगायचं नाही. मग त्या मोठा माणूस रह, म्हातारा माणूस रह, त्याला अ, आवाज द्यायची म्हणजे हाक द्यायची पण अ, काय सांगतो अकल नाही आणि काही सांगायची पण अकल नाही. काही तुम्हाला जरा काही सांगणार का लगेच तोंडातोंड उठत ना, लगेच ना तोंडावर भांडत नाहीत. आता काय सांगायचं, जरा ते कसं आहे, अ, मोठे माणसाचे तोंडातोंड उठायचे त्याही नाही बेस वाटत का नाही. अ, त्याच्यामुळं सांगतो काही राग नाही करायचा, मस्तपैकी एकदम आनंदित आणि एकदम खुशीत राहायचा माझ्यासारखा, बरोबर का नाही? मग चला मग जातो आता घरी.